शिवसेना व बीजेपीने केले गांधी चौकात शरद पवारांच्या विरोधात निषेध आंदोलन. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाच्या कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी शरद पवार ज्या मंचावर उपस्थित होते त्याच मंचावरून प्रभू रामचंद्रांचा, श्री स्वामी समर्थांचा आणि वारकरी संप्रदाय यांच्याबद्दल संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कमी कपड्यात माणूस दिसतो, आपला नवरा आपला मुलगा असा फिरला घरात तर चालेल काय? आपल्याला वाटतं सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केलंय काय ते असंच केलं? बायकोचं बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो, आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे व इतर अनेक अपमानास्पद वक्तव्य केले असल्याचा आरोप करीत दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता शिंदे शिवसेना व भाजपच्या वतीने गांधी चौकात शरद पवारजी तुम्ही स्वतःला जाणते राजे संबोधून घेता, मंचावरचा हिंदू देव देवतांचा इतका विषारी अपमान आपण का थांबविला नाही, असे बॅनर व निदर्शने देत शरद पवारांचा निषेध करण्यात आला.
ज्ञानेश महाराव हे जे लेखक आणि एक वृत्तपत्रात काम करणारे जे आहेत, त्यांनी जे वक्तव्य प्रभू रामचंद्राबद्दल, स्वामी समर्थांबद्दल, वारकरी संप्रदायाबद्दल जे वक्तव्य केलं आणि या मंचावर शरद पवार सारखे महाराष्ट्राचे, देशाचे नेते बसलेले असताना त्यांनी ते ऐकून घेतलं. हिंदू धर्माविषयी वारंवार जेही वक्तव्य होते त्यांना शरद पवारचं समर्थन असते. अशा शरद पवारांना एक पक्ष म्हणून आणि एक सामान्य माणूस म्हणून सुद्धा आमचा निषेध आहे.